एखाद्याचं नाव घेतलं तर त्याला भीती वाटली पाहिजे की नाही, ती काळी स्कॉर्पिओ येणार आहे, मग आपल्याला ती मारणार आहे. म्हणजे या पद्धतीची जी दहशत होती त्या व्हिडिओतून सुद्धा दिसली. आणि म्हणून मी एसपी कडे गेलो. एसपीशी बोलताना त्यांना सांगितलं की नेमकं काय चाललंय. मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी अनेक पोलीस अधिकारी सुद्धा असतील, काही कर्मचारी सुद्धा असतील, त्यांचे सुद्धा या गुंडांशी लागेदांदे आहेत हे नाकारून चालणार नाही, हे स्पष्टपणे मला त्या ठिकाणी जाणवलं. मी एसपीला बोललो, पहिले जर काही नीट करायचं असेल तर पहिले डिपार्टमेंट नीट करा. गुंडाला मारणं किंवा गुंडाला अटक करणं किंवा गुंडाचा सगळा त्याला शिक्षा देणं हे भाग आपण करूच करू, परंतु त्याचे जे पाठीराखे आहेत बाकीचं सोडून द्या, परंतु जेव्हा डिपार्टमेंट मधला माणूस त्याला जर सहकार्य करत असेल तर ते सर्वात खतरनाक आहे. काय भावना होते लोकांची, काय बिघडवणार आहे आपण त्याचं? त्याला जर अटक केली तर पोलिसच अटक करणार आहेत आणि पोलिसच त्याची देखभाल करणार आहेत, पोलिसच त्यांना त्यांना पुन्हा सांभाळणार आहेत आणि काही दिवसांतर बाहेर तो तोच येणार आहे, मग आपलं काय होईल? हे जे वातावरण या बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, कधी काळी बीड गडचिरोलीला एखादा नक्षलिस्ट जर एखादा काम करत असेल तर त्याला नक्षलिस्ट म्हणून आपण त्याच्यावर टार्गेट केलं जातं. पण बीडमध्ये इतर अनेक धंद्यामध्ये जे लोक गुंतलेले आहेत ना, कोणते कोणते धंदे आहेत तसं सर्व बीडच्या लोकांना माहिती काय काय धंद्यामध्ये कोण कोण गुंतलंय आणि किती त्याची दहशत आहे. मी एसपीना ते बोलतो की तुम्हाला एक चॅलेंजिंग जॉब दिलाय. देशमुख असं व्हॉट्सअपवर आलं, कोणी कोणाच्या याच्यावर सही केली याच्यावर काही अवलंबून नसतं. हा जो मेसेज पास करण्याचा प्रकार आहे ना, आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तर आम्हाला त्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जाऊन वस्तुस्थिती पाहून तातडीने काय करायचं ते मी करतो म्हणून सांगितलं eknathshinde साहेबांनी, म्हणून आम्ही इथं आलो. उगाच तरी सांत्वना द्यायला नाही आलो. जे काही करायचं ते आपल्याला कोणत्या पद्धतीने करायचं त्याची दिशा ठरवण्यासाठी आम्ही आलो. एसपीला सांगितलं, एसपीला काही नावं सुद्धा मी दिलेली. त्यांना सांगितलं की इथं काय घडतंय, कोण कोण आहे, कसे कसे आहेत. आज त्यांनी 11 वाजता क्राईमची बैठक घेतली. क्राईमच्या सर्व लोकांना बोलवलं होतं, ते सर्व त्यांच्या मिटिंगमध्ये काय झालं ते तेच जाणवलं. परंतु एसपीने सुद्धा मला आश्वासित केलंय की साहेब या 2-4 दिवसामध्ये सर्व आरोपी अटक झाली होतीलच, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. हो म्हणून काय होणार आहे? माझी होईल, आणखीन काय होईल, पण मी आरोपीला अटक केल्याशिवाय राहणार नाही असं एसपीने मला ठामपणे सांगितलं. मी त्यांच्यावर विश्वास ठेवतो, कारण की त्यांनी माझ्याकडे काम केलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. चुकत असेल तर त्यांना माफ करायचं नाहीच आहे. संतोषचं घराचं वर्णन येताना मी ते गाडीमध्ये ते सगळा व्हिडिओ पाहत होतो. घर काय, त्या घराचा काही लोकांनी व्हिडिओ काढलेला आहे, कुठं देव घर आहे, कुठून गळत आहे, कसे ते बसायचे, कसे उगायचे, हे सर्व झालेलं आहे. परंतु पैशाची मस्ती आणि राजकीय ताकदीचा जो वापर या ठिकाणी झालाय तो अत्यंत भयानक आहे. एक मस्तीमध्ये फिरणारा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं, तो कोणी असेल, कोणत्या पक्षाचा असेल, कोणाचा पाठिंबा असेल, पाठबळ असेल, त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. हे त्यांनी दिलेलं एक शब्द विधानसभेमध्ये. मला वाटतं तुम्हाला काही दिवसात त्याची प्रचिती सुद्धा येईल. हा देशमुखावर झालेला अन्याय नाही किंवा त्याचा झालेला खून नाही आहे. हे जे सरपंच सर्व आहेत बाहेर गावचे, यांच्या मनामध्ये ती दहशत निर्माण झाली. आता हे लोक सगळीकडे चालायला लागले. म्हणून आताच त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. मी मागच्या घटनेमध्ये सुद्धा सांगितलं, बदलापूरच्या घटनेतही सांगितलं होतं की अशा ज्या काही प्रवृत्ती असतात ना, त्यांना दिवसा धावळ्या जरी मारलं तरी लोक त्याच्यामुळं पेढे वाटतील, काही नाराज होणार नाही. आणि म्हणून आज आपण यांना न्याय द्यायच्या भूमिकेत असलं पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या जाती धर्माचा, कोणाची चलती आहे, कोणाची नाही चलती, हा विरोधी का सत्ताधारी, हा विषय आपल्यासमोर नाही. आपल्याकडे माणुसकी म्हणून या विषयाकडे आपण पाहिलं पाहिजे. सरकार काय मदत करेल ते करेल. आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहोत. त्यांना जी काही मदत आहे ती आमच्याकडून पूर्ण केली जाईल. पक्ष म्हणून आम्ही त्यांना मदत करणार आहोत. ती मदत थोड्या वेळात उद्या सांगून देतील, ते मदतही करतील. परंतु ह्या घटना बीडमध्ये जर घडल्या, आताही बीडमध्ये कोणताही अधिकारी जर त्याची बदली झाली तर तो म्हणतो बीड सोडून महाराष्ट्रात कुठेही द्या. हे चित्र या बीडचं आहे. आम्हाला तुम्ही गडचिरोलीत टाका, आम्हाला तुम्ही कोणत्याही ठिकाणी टाका, पण बीडमध्ये नोकरी करायला नाही म्हणतात. कारण की बीडमध्ये वातावरण एवढं खराब आहे. आलेल्या अधिकाऱ्यांनी कसं राहायचं हे अधिकारी ठरवत नाही, तर तिथले पुढारी ठरवतात. असं जे काही चित्र निर्माण झालंय ते बीडसाठी चांगलं नाही. चार लोकांमुळं बीड नाही, बीड हे सर्व लोकांचं आहे. त्या लोकांनी हे बीडचं राजकारण हे बदललं पाहिजे. मला संतोष सारख्या एक सर्वसामान्य माणसाचं 15 वर्ष सरपंच राहणं सोपं नाही. आणि एखादा माणूस जेव्हा असा तळमळीने काम करतो आणि त्याच्या अंगावर वार घेऊन तो आपली यात्रा संपवतो, मला वाटतं त्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात पुढे पाहायला मिळालेलं नाही.
म्हणून सरपंच तुम्ही सर्वजण आलेला, निश्चितच या सगळ्या माहिती गोष्टीची मी तातडीने शिंदे साहेबांना सुद्धा सांगणार आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगणार आहे. अजित दादा आले त्यांना सुद्धा याची सगळी जाणीव झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, शिंदे साहेबांना आम्ही जे काही सांगू ते प्रामाणिकपणे सांगू, त्याच्यामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही. आज दोन लहान लहान मुलं आहेत, विशेष आहे, राहायला घर नाही, पुन्हा उद्याचं भवितव्य काय माहित नाही. रस्त्यानं जर फिरला तर हे कुठं पळून जातील असं भीतीदायक वातावरण आहे. तुम्ही आम्ही किती दिवस इथं थांबणार आहोत? आपण येऊ, सांत्वना देऊ, निघून जाऊ, परंतु ज्या कुटुंबाला इथं राहायचं त्याला आधार काय, त्याचं कुटुंब कसं चालेल आणि त्या कुटुंबाला संरक्षण कसं मिळेल, ही भूमिका आमची आहे. म्हणून आरोपीला अटक ही केल्या जाणार. तुम्हाला 2-3 दिवसामध्ये जसं सर्व रिझल्ट, आताच काही बातमी येत होती तर ती मी ती कन्फर्म करतोय, त्याला कुठेतरी अटक केली असं म्हणतात, परंतु जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. तुमच्यातल्या कोणी जर म्हणलं की नाही एखाद्याचं नाव घेतलं तर त्याला भीती वाटली पाहिजे की नाही ती काळी स्कॉर्पिओ येणार आहे, मग आपल्याला ती मारणार आहे. म्हणजे या पद्धतीची जी दहशत होती त्या व्हिडिओतून सुद्धा दिसते. आणि म्हणून मी एसपी कडे गेलो, एसपीशी बोलताना त्यांना सांगितलं की नेमकं काय चाललं. मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी अनेक पोलीस अधिकारी सुद्धा असतील, काही कर्मचारी सुद्धा असतील, त्यांचे सुद्धा या गुंडांशी लागेबांधे आहेत हे नाकारून चालणार नाही, हे स्पष्टपणे मला त्या ठिकाणी जाणवलं. मी एसपीला बोललो, पहिले जर काही नीट करायचं असेल तर पहिले डिपार्टमेंट नीट करा. गुंडाला मारणं किंवा गुंडाला अटक करणं किंवा गुंडाचा सगळा त्याला शिक्षा देणं हे भाग आपण करूच करू, परंतु त्याचे जे पाठीराखे आहेत बाकीचं सोडून द्या, परंतु जेव्हा डिपार्टमेंट मधला माणूस त्याला जर सहकार्य करत असेल तर ते सर्वात खतरनाक आहे. काय भावना होते लोकांची, काय बिघडवणार आहे आपण त्याचं? त्याला जर अटक केली तर पोलिसच अटक करणार आहेत आणि पोलिसच त्याची देखभाल करणार आहेत, पोलिसच त्यांना त्यांना पुन्हा सांभाळणार आहेत आणि काही दिवसानंतर बाहेर तो तोच येणार आहे, मग आपलं काय होईल? हे जे वातावरण या बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, कधी काळी बीड गडचिरोलीला एखादा नक्षलिस्ट जर एखादा काम करत असेल तर त्याला नक्षलिस्ट म्हणून आपण त्याच्यावर टार्गेट केलं जातं. पण बीडमध्ये इतर अनेक धंद्यामध्ये जे लोक गुंतलेले आहेत ना, कोणते कोणते धंदे आहेत तसं सर्व बीडच्या लोकांना माहिती काय काय धंद्यामध्ये कोण कोण गुंतलंय आणि किती त्याची दहशत आहे. मी एसपीना ते बोलतो की तुम्हाला एक चॅलेंजिंग जॉब दिलाय, देशमुख असं व्हॉट्सअपवर आलं, कोणी कोणाच्या याच्यावर सही केली याच्यावर काही अवलंबून नसतं. हा जो मेसेज पास करण्याचा प्रकार आहे ना, आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तर आम्हाला त्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जाऊन वस्तुस्थिती पाहून तातडीने काय करायचं ते मी करतो म्हणून सांगितलं eknathshinde साहेबांनी, म्हणून आम्ही इथं आलो. उगाच तरी सांत्वना द्यायला नाही आलो. जे काही करायचं ते आपल्याला कोणत्या पद्धतीने करायचं त्याची दिशा ठरवण्यासाठी आम्ही आलो. एसपीला सांगितलं, एसपीला काही नावं सुद्धा मी दिलेली. त्यांना सांगितलं की इथं काय घडतंय, कोण कोण आहे, कसे कसे आहे. आज त्यांनी 11 वाजता क्राईमची बैठक घेतली. क्राईमच्या सर्व लोकांना बोलवलं होतं, ते सर्व त्यांच्या मिटिंगमध्ये काय झालं ते तेच जाणलं. परंतु एसपीने सुद्धा मला आश्वासित केलंय की साहेब या 2-4 दिवसामध्ये सर्व आरोपी अटक झाली होतीलच, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. हो म्हणून काय होणार आहे, माझी बदलीच होईल, आणखी काय होईल, पण मी आरोपीला अटक केल्याशिवाय राहणार नाही असं एसपीने मला ठामपणे सांगितलं. मी त्यांच्यावर विश्वास ठेवतो, कारण की त्यांनी माझ्याकडे काम केलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. चुकत असेल तर त्यांना माफ करायचं नाहीच आहे. संतोषचं घराचं वर्णन येताना मी ते गाडीमध्ये ते सगळा व्हिडिओ पाहत होतो. घर काय, त्या घराचा काही लोकांनी व्हिडिओ काढलेला आहे, कुठं देव घर आहे, कुठून गळत आहे, कसे ते बसायचे, कसे उगायचे, हे सर्व झालेलं आहे. परंतु पैशाची मस्ती आणि राजकीय ताकदीचा जो वापर या ठिकाणी झालाय तो अत्यंत भयानक आहे. एक मस्तीमध्ये फिरणारा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं, तो कोणी असेल, कोणत्या पक्षाचा असेल, कोणाचा पाठिंबा असेल, पाठबळ असेल, त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. हे त्यांनी दिलेलं एक शब्द विधानसभेमध्ये. मला वाटतं तुम्हाला काही दिवसात त्याची प्रचिती सुद्धा येईल. हा देशमुखावर झालेला अन्याय नाही किंवा त्याचा झालेला खून नाही आहे. हे जे सरपंच सर्व आहेत बाहेर गावचे, यांच्या मनामध्ये ती दहशत निर्माण झाली. आता हे लोक सगळीकडे चालायला लागले, म्हणून आताच त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. मी मागच्या घटनेमध्ये सुद्धा सांगितलं, बदलापूरच्या घटनेतही सांगितलं होतं की अशा ज्या काही प्रवृत्ती असतात ना, त्यांना दिवसा धावळ्या जरी मारलं तरी लोक त्याच्यामुळं पेढे वाटतील, काही नाराज होणार नाही. आणि म्हणून आज आपण यांना न्याय द्यायच्या भूमिकेत असलं पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या जाती धर्माचा, कोणाची चलती आहे, कोणाची नाही चलती, हा विरोधी का सत्ताधारी, हा विषय आपल्यासमोर नाही. आपल्याकडे माणुसकी म्हणून या विषयाकडे आपण पाहिलं पाहिजे. सरकार काय मदत करेल ते करेल, आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहोत. त्यांना जी काही मदत आहे ती आमच्याकडून पूर्ण केली जाईल. पक्ष म्हणून आम्ही त्यांना मदत करणार आहोत. ती मदत थोड्या वेळात उद्या सांगून देतील, ते मदतही करतील. परंतु ह्या घटना बीडमध्ये जर घडल्या, आताही बीडमध्ये कोणताही अधिकारी जर त्याची बदली झाली तर तो म्हणतो बीड सोडून महाराष्ट्रात कुठेही द्या. हे चित्र या बीडचं आहे. आम्हाला तुम्ही गडचिरोलीत टाका, आम्हाला तुम्ही कोणत्याही ठिकाणी टाका, पण बीडमध्ये नोकरी करायला नाही म्हणतात. कारण की बीडमध्ये वातावरण एवढं खराब आहे. आलेल्या अधिकाऱ्यांनी कसं राहायचं हे अधिकारी ठरवत नाही, ते तिथले पुढारी ठरवतात. असं जे काही चित्र निर्माण झालंय ते बीडसाठी चांगलं नाही. चार लोकांमुळं बीड नाही, बीड हे सर्व लोकांचं आहे. त्या लोकांनी हे बीडचं राजकारण हे बदललं पाहिजे. मला संतोष सारख्या एक सर्वसामान्य माणसाचं 15 वर्ष सरपंच राहणं सोपं नाही. आणि एखादा माणूस जेव्हा असा तळमळीने काम करतो आणि त्याच्या अंगावर वार घेऊन तो आपली यात्रा संपवतो, मला वाटतं त्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात पुढे पाहायला मिळालेलं नाही. म्हणून सरपंच तुम्ही सर्वजण आलेला, निश्चितच या सगळ्या माहिती गोष्टीची मी तातडीने शिंदे साहेबांना सुद्धा सांगणार आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगणार आहे. अजित दादा आले त्यांना सुद्धा याची सगळी जाणीव झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, शिंदे साहेबांना आम्ही जे काही सांगू ते प्रामाणिकपणे सांगू, त्याच्यामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही. आज दोन लहान लहान मुलं आहेत, विशेष आहे, राहायला घर नाही, पुन्हा उद्याचं भवितव्य काय माहित नाही. रस्त्याने जर फिरला तर हे कुठं पळून जातील असं भीतीदायक वातावरण इथं आहे. तुम्ही आम्ही किती दिवस इथं थांबणार आहोत? आपण येऊ, सांत्वना देऊ, निघून जाऊ. परंतु ज्या कुटुंबाला इथं राहायचं त्याला आधार काय, त्याचं कुटुंब कसं चालेल आणि त्या कुटुंबाला संरक्षण कसं मिळेल, ही भूमिका आमची आहे. म्हणून आरोपीला अटक ही केल्या जाणार. तुम्हाला 2-3 दिवसामध्ये जसं सर्व रिझल्ट, आताच काही बातमी येत होती तर ती मी कन्फर्म करतोय, त्याला कुठेतरी अटक केली असं म्हणतात, परंतु जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. तुमच्यातल्या कोणी जर म्हणलं की नाही एखाद्याचं नाव घेतलं तर त्याला भीती वाटली पाहिजे की नाही, ती काळी स्कॉर्पिओ येणार आहे, मग आपल्याला ती मारणार आहे. म्हणजे या पद्धतीची जी दहशत होती त्या व्हिडिओतून सुद्धा दिसली. आणि म्हणून मी एसपी कडे गेलो, एसपीशी बोलताना त्यांना सांगितलं की नेमकं काय चाललंय. मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी अनेक पोलीस अधिकारी सुद्धा असतील, काही कर्मचारी असतील, त्यांचे सुद्धा या गुंडांशी लागेबांधे आहेत हे नाकारून चालणार नाही, हे स्पष्टपणे मला त्या ठिकाणी जाणवलं. मी एसपीला बोललो, पहिले जर काही नीट करायचं असेल तर पहिले डिपार्टमेंट नीट करा. गुंडाला मारणं किंवा गुंडाला अटक करणं किंवा गुंडाचा सगळा त्याला शिक्षा देणं हे भाग आपण करूच करू, परंतु त्याचे जे पाठीराखे आहे बाकीचं सोडून द्या, परंतु जेव्हा डिपार्टमेंट मधला माणूस त्याला जर सहकार्य करत असेल तर ते सर्वात खतरनाक आहे. काय भावना होते लोकांची, काय बिघडवणार आहे आपण त्याचं? त्याला जर अटक केली तर पोलिसच अटक करणार आहेत आणि पोलिसच त्याची देखभाल करणार आहेत, पोलिसच त्यांना त्यांना पुन्हा सापडणार आहेत आणि काही दिवसांतर बाहेर तो येतोच येणार आहे, मग आपलं काय होईल? हे जे वातावरण या बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, कधी काळी बीड गडचिरोलीला एखादा नक्षलिस्ट जर एखादा काम करत असेल तर त्याला नक्षलिस्ट म्हणून आपण त्याच्यावर टार्गेट केलं जातं. पण बीडमध्ये इतर अनेक धंद्यामध्ये जे लोक गुंतलेले आहेत ना, कोणते कोणते धंदे आहेत सर्व बीडच्या लोकांना माहिती काय काय धंद्यामध्ये कोण कोण गुंतले आणि किती त्याची दहशत आहे. मी एसपीना ते बोलतो की तुम्हाला एक चॅलेंजिंग जॉब दिलाय. देशमुख असं व्हॉट्सअपवर आलं, कोणी कोणाच्या याच्यावर सही केली याच्यावर काही अवलंबून नसतं. हा जो मेसेज पास करण्याचा प्रकार आहे ना, आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तर आम्हाला त्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जाऊन वस्तुस्थिती पाहून तातडीने काय करायचं ते मी करतो म्हणून सांगितलं eknathshinde साहेबांनी, म्हणून आम्ही इथं आलो. उगाच तरी सांत्वना द्यायला नाही आलो. जे काही करायचं ते आपल्याला कोणत्या पद्धतीने करायचं त्याची दिशा ठरवण्यासाठी आम्ही आलो. एसपीला सांगितलं, एसपीला काही नावं सुद्धा मी दिलेली, त्यांना सांगितलं की इथं काय घडतंय, कोण कोण आहे, कसे कसे आहे. आज त्यांनी 11 वाजता क्राईमची बैठक घेतली, क्राईमच्या सर्व लोकांना बोलवलं होतं, ते सर्व त्यांच्या मिटिंगमध्ये काय झालं ते तेच जाणलं. परंतु एसपीने सुद्धा मला आश्वासित केलंय की साहेब या 2-4 दिवसामध्ये सर्व आरोपी अटक झाली होतीलच, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. हो म्हणून काय होणार आहे, माझी बदलीच होईल, आणखीन काय होईल, पण मी आरोपीला अटक केल्याशिवाय राहणार नाही असं एसपीने मला ठामपणे सांगितलं. मी त्यांच्यावर विश्वास ठेवतो, कारण की त्यांनी माझ्याकडे काम केलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. चुकत असेल तर आम्हाला माफ करायचं नाहीच आहे. संतोषचं घराचं वर्णन येताना मी ते गाडीमध्ये ते सगळा व्हिडिओ पाहत होतो. घर काय, त्या घराचा काही लोकांनी व्हिडिओ काढलेला आहे, कुठं देव घर आहे, कुठून गळत आहे, कसे ते बसायचे, कसे उगायचे, हे सर्व झालेलं आहे. परंतु पैशाची मस्ती आणि राजकीय ताकदीचा जो वापर या ठिकाणी झालाय तो अत्यंत भयानक आहे. एक मस्तीमध्ये फिरणारा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं, तो कोणी असेल, कोणत्या पक्षाचा असेल, कोणाचा पाठिंबा असेल, पाठबळ असेल, त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. हे त्यांनी दिलेलं एक शब्द विधानसभेमध्ये. मला वाटतं तुम्हाला काही दिवसात त्याची प्रचिती सुद्धा येईल. हा देशमुखावर झालेला अन्याय नाही किंवा त्याचा झालेला खून नाही आहे. हे जे सरपंच सर्व आहेत बाहेर गावचे, यांच्या मनामध्ये ती दहशत निर्माण झाली. आता हे लोक सगळीकडे चालायला लागले. म्हणून आताच त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. मी मागच्या घटनेमध्ये सुद्धा सांगितलं, बदलापूरच्या घटनेतही सांगितलं होतं की अशा ज्या काही प्रवृत्ती असतात ना, त्यांना दिवसा धावळ्या जरी मारलं तरी लोक त्याच्यामुळं पेढे वाटतील, काही नाराज होणार नाही. आणि म्हणून आज आपण यांना न्याय द्यायच्या भूमिकेत असलं पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या जाती धर्माचा, कोणाची चलती आहे, कोणाची नाही चलती, हा विरोधी का सत्ताधारी, हा विषय आपल्यासमोर नाही. आपल्याकडे माणुसकी म्हणून या विषयाकडे आपण पाहिलं पाहिजे. सरकार काय मदत करेल ते करेल. आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहोत. त्यांना जी काही मदत आहे ती आमच्याकडून पूर्ण केली जाईल. पक्ष म्हणून आम्ही त्यांना मदत करणार आहोत. ती मदत थोड्या वेळ उद्या सांगून देतील, ते मदतही करतील. परंतु ह्या घटना बीडमध्ये जर घडल्या, आताही बीडमध्ये कोणताही अधिकारी जर त्याची बदली झाली तर तो म्हणतो बीड सोडून महाराष्ट्रात कुठेही द्या. हे चित्र या बीडचं आहे. आम्हाला तुम्ही गडचिरोलीला टाका, आम्हाला तुम्ही कोणत्याही ठिकाणी टाका, पण बीडमध्ये नोकरी करायला नाही म्हणतात. कारण की बीडमध्ये वातावरण एवढं खराब आहे. आलेल्या अधिकाऱ्यांनी कसं राहायचं हे अधिकारी ठरवत नाही, ते तिथले पुढारी ठरवतात. असं जे काही चित्र निर्माण झालंय ते बीडसाठी चांगलं नाही. चार लोकांमुळं बीड नाही, बीड हे सर्व लोकांचं आहे. त्या लोकांनी हे बीडचं राजकारण हे बदललं पाहिजे. मला संतोष सारख्या एक सर्वसामान्य माणसाचं 15 वर्ष सरपंच राहणं सोपं नाही. आणि एखादा माणूस जेव्हा असा तळमळीने काम करतो आणि त्याच्या अंगावर वार घेऊन तो आपली यात्रा संपवतो, मला वाटतं त्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात पुढे पाहायला मिळालेलं नाही. म्हणून सरपंच तुम्ही सर्वजण आलेला, निश्चितच या सगळ्या माहिती गोष्टीची मी तातडीने शिंदे साहेबांना सुद्धा सांगणार आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगणार आहे. अजित दादा आले त्यांना सुद्धा याची सगळी जाणीव झाली. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, शिंदे साहेबांना आम्ही जे काही सांगू ते प्रामाणिकपणे सांगू, त्याच्यामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही. आज दोन लहान लहान मुलं आहेत, विशेष आहे, राहायला घर नाही, पुन्हा उद्याचं भवितव्य काय माहित नाही. रस्त्याने जर फिरला तर हे कुठं पळून जातील असं भीतीदायक वातावरण आहे. तुम्ही आम्ही किती दिवस इथं थांबणार आहोत? आपण येऊ, सांत्वना देऊ, निघून जाऊ, परंतु ज्या कुटुंबाला इथं राहायचं त्याला आधार काय, त्याचं कुटुंब कसं चालेल आणि त्या कुटुंबाला संरक्षण कसं मिळेल, ही भूमिका आमची आहे. म्हणून आरोपीला अटक ही केल्या जाणार. तुम्हाला 2-3 दिवसामध्ये जसं सर्व रिझल्ट, आताच काही बातमी येत होती तर ती मी कन्फर्म करतोय, त्याला कुठेतरी अटक केली असं म्हणतात, परंतु जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. तुमच्यातल्या कोणी जर म्हणलं की नाही एखाद्याचं नाव घेतलं तर त्याला भीती वाटली पाहिजे की नाही, ती काळी स्कॉर्पिओ येणार आहे, मग आपल्याला ती मारणार आहे. म्हणजे या पद्धतीची जी दहशत होती त्या व्हिडिओतून सुद्धा दिसली. आणि म्हणून मी एसपी कडे गेलो. एसपीशी बोलताना त्यांना सांगितलं की नेमकं काय चाललंय. मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी अनेक पोलीस अधिकारी सुद्धा असतील, काही कर्मचारी सुद्धा असतील, त्यांचे सुद्धा या गुंडांशी लागेबांधे आहेत हे नाकारून चालणार नाही, हे स्पष्टपणे मला त्या ठिकाणी जाणवलं. मी एसपीला बोललो, पहिले जर काही नीट करायचं असेल तर पहिले डिपार्टमेंट नीट करा. गुंडाला मारणं किंवा गुंडाला अटक करणं किंवा गुंडाचा सगळा त्याला शिक्षा देणं हे भाग आपण करूच करू, परंतु त्याचे जे पाठीराखे आहेत बाकीचं सोडून द्या, परंतु जेव्हा डिपार्टमेंट मधला माणूस त्याला जर सहकार्य करत असेल तर ते सर्वात खतरनाक आहे. काय भावना होती लोकांची, काय बिघडवणार आहे आपण त्याचं? त्याला जर अटक केली तर पोलिसच अटक करणार आहेत आणि पोलिसच त्याची देखभाल करणार आहेत, पोलिसच त्यांना पुन्हा सापडणार आहेत आणि काही दिवसांतर बाहेर तो तोच येणार आहे, मग आपलं काय होईल? हे जे वातावरण या बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, कधी काळी बीड गडचिरोलीला एखादा नक्षलिस्ट जर एखादा काम करत असेल तर त्याला नक्षलिस्ट म्हणून आपण त्याच्यावर टार्गेट केलं जातं. पण बीडमध्ये इतर अनेक धंद्यामध्ये जे लोक गुंतलेले आहेत ना, कोणते कोणते धंदे आहेत सर्व बीडच्या लोकांना माहिती काय काय धंद्यामध्ये कोण कोण गुंतलंय आणि किती त्याची दहशत आहे. मी एसपीना ते बोलतो की तुम्हाला एक चॅलेंजिंग जॉब दिलाय. देशमुख असं व्हॉट्सअपवर आलं, कोणी कोणाच्या याच्यावर सही केली याच्यावर काही अवलंबून नसतं. हा जो मेसेज पास करण्याचा प्रकार आहे ना, आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो तर आम्हाला त्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जाऊन वस्तुस्थिती पाहून तातडीने काय करायचं ते मी करतो म्हणून सांगितलं एकनाथ शिंदे साहेबांनी, म्हणून आम्ही इथं आलो. उगाच तरी सांत्वना द्यायला नाही आलो. जे काही करायचं ते आपल्याला कोणत्या पद्धतीने करायचं त्याची दिशा ठरवण्यासाठी.
आम्ही आलो. एसपीला सांगितलं, एसपीला काही नावं सुद्धा मी दिलेली. त्याने सांगितलं की इथं काय घडतंय, कोण कोण आहे, कसे कसे आहे. आज त्यांनी 11 वाजता क्राईमची बैठक घेतली. क्राईमच्या सर्व लोकांना बोलवलं होतं, ते सर्व त्यांच्या मिटिंगमध्ये काय झालं ते तेच झालं. परंतु एसपीने सुद्धा मला आश्वासित केलंय की साहेब, या 2-4 दिवसामध्ये सर्व आरोपी अटक झाली होतीलच, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. हो म्हणून काय होणार आहे, माझी बदलीच होईल, आणखी काय होईल, पण मी आरोपीला अटक केल्याशिवाय राहणार नाही असं एसपीने मला ठामपणे सांगितलं. मी त्यांच्यावर विश्वास ठेवतो, कारण की त्यांनी माझ्याकडे काम केलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. चुकत असेल तर आम्हाला माफ करायचं नाहीच आहे. संतोषचं घराचं वर्णन येताना मी ते गाडीमध्ये ते सगळा व्हिडिओ पाहत होतो. घर काय, त्या घराचा काही लोकांनी व्हिडिओ काढलेला आहे, कुठं देव घर आहे, कुठून गळत आहे, कसे ते बसायचे, कसे उगायचे, हे सर्व झालेलं आहे. परंतु पैशाची मस्ती आणि राजकीय ताकदीचा जो वापर या ठिकाणी झालाय तो अत्यंत भयानक आहे. एक मस्तीमध्ये फिरणारा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं, तो कोणी असेल, कोणत्या पक्षाचा असेल, कोणाचा पाठिंबा असेल, पाठबळ असेल, त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. हे त्यांनी दिलेलं एक शब्द विधानसभेमध्ये. मला वाटतं तुम्हाला काही दिवसात त्याची प्रचिती सुद्धा येईल. हा देशमुखावर झालेला अन्याय नाही किंवा त्याचा झालेला खून नाही आहे. हे जे सरपंच सर्व आहेत बाहेर गावचे, यांच्या मनामध्ये ती दहशत निर्माण झाली. आता हे लोक सगळीकडे चालायला लागले. म्हणून आताच त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. मी मागच्या घटनेमध्ये सुद्धा सांगितलं, बदलापूरच्या घटनेतही सांगितलं होतं की अशा ज्या काही प्रवृत्ती असतात ना, त्यांना दिवसा धावळ्या जरी मारलं तरी लोक त्याच्यामुळं पेढे वाटतील, काही नाराज होणार नाही. आणि म्हणून आज आपण यांना न्याय द्यायच्या भूमिकेत असलं पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या जाती धर्माचा, कोणाची चलती आहे, कोणाची नाही चलती, हा विरोधी का सत्ताधारी, हा विषय आपल्यासमोर नाही. आपल्याकडे माणुसकी म्हणून या विषयाकडे आपण पाहिलं पाहिजे. सरकार काय मदत करेल ते करेल. आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहोत. त्यांना जी काही मदत आहे ती आमच्याकडून पूर्ण केली जाईल. पक्ष म्हणून आम्ही त्यांना मदत करणार आहोत. ती मदत थोड्या वेळ उद्या सांगून देतील, ते मदतही करतील. परंतु ह्या घटना बीडमध्ये जर घडल्या, आताही बीडमध्ये कोणताही अधिकारी जर त्याची बदली झाली तर तो म्हणतो बीड सोडून महाराष्ट्रात कुठेही द्या. हे चित्र या बीडचं आहे.
आम्हाला तुम्ही गडचिरोलीत टाका, आम्हाला तुम्ही कोणत्याही ठिकाणी टाका, पण बीडमध्ये नोकरी करायला नाही म्हणतात. कारण की बीडमध्ये वातावरण एवढं खराब आहे. आलेल्या अधिकाऱ्यांनी कसं राहायचं हे अधिकारी ठरवत नाही, ते तिथले पुढारी ठरवतात. असं जे काही चित्र निर्माण झालंय ते बीडसाठी चांगलं नाही. चार लोकांमुळं बीड नाही, बीड हे सर्व लोकांचं आहे. त्या लोकांनी हे बीडचं राजकारण हे बदललं पाहिजे. मला संतोष सारख्या एक सर्वसामान्य माणसाचं 15 वर्ष सरपंच राहणं सोपं नाही. आणि एखादा माणूस जेव्हा असा तळमळीने काम करतो आणि त्याच्या अंगावर वार घेऊन तो आपली यात्रा संपवतो, मला वाटतं त्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात पुढे पाहायला मिळालेलं नाही. म्हणून सरपंच तुम्ही सर्वजण आलेला, निश्चितच या सगळ्या माहिती गोष्टीची मी तातडीने शिंदे साहेबांना सुद्धा सांगणार आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगणार आहे. अजित दादा आले त्यांना सुद्धा याची सगळी जाणीव झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, शिंदे साहेबांना आम्ही जे काही सांगू ते प्रामाणिकपणे सांगू, त्याच्यामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही. आज दोन लहान लहान मुलं आहेत, विशेष आहे, राहायला घर नाही, पुन्हा उद्याचं भवितव्य काय माहित नाही. रस्त्यानं जर फिरला तर हे कुठं पळून जातील असं भीतीदायक वातावरण आहे. तुम्ही आम्ही किती दिवस इथं थांबणार आहात?